नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला आहे 2 दिवसाची प्रायव्हेट ट्रिप. तसं म्हणा कस्टमरने 4 वाजता बोलवलं होतं, आता वाजले 3 वाजून 50 मिनटं. विषय काय झालाय मला तर काही कळतच नाही. आधी मी एका अलार्ममध्ये उठायचो, पण आता मी एका मोबाईलमध्ये 3 आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये 3 असे 6 अलार्म लावून ठेवले होते आणि मी उठलोच नाही. बरं तरी मला रूम पार्टनरनी उठवलं की बुवा 3:30 वाजल्यात, तुझा अर्धा तासात उरकन का? म्हणलं उरकतो उरकतो आता काय. काल पण थोडी तब्येत खराब होती, गार पाण्याने आंघोळ केल्यावर प्रॉब्लेम होऊ शकतो. मला इथूनच आंबेगावमधूनच पिकअप आहे, त्याच्यामुळे बरं झालं, नाही तर CNG वगैरे कालच भरून ठेवला होता, त्याच्यामुळे होईना आता टायमिंग कवर. पण सांगायचा विषय काय विषय झाला काय कळतच नाही. आता आलो 3 वाजून 50 मिनटं झालेत, गाडीत आलो, 10 मिनिटात पोहोचतो राईट कस्टमरच्या लोकेशनवर. पण जाऊ दे आता, कंटिन्यू राहा. गाडीमध्ये CNG तर आहे पण पेट्रोल कमी आहे. मला वाटतंय कस्टमरला पिकअप करण्याच्या अगोदर एकदा पेट्रोल पण भरून घेतो, म्हणजे कसं आहे टेन्शन नको. जर CNG भेटला नाही तर पेट्रोल असलं म्हणजे शिल्लक, काही टेन्शन राहत नाही. हो आता चला, आता मस्तपैकी 1000 रुपयाचं पेट्रोल टाकलंय. तसं म्हणे आजचा रूट तुम्हाला सांगायचंच लक्षात नाही मला. तर आजचा आपला रूट आहे भीमाशंकर, तिथून त्र्यंबकेश्वर, तिथून वणी. आज एका दिवसात हे झालं तर 3 करायचंय. आणि उद्या शिर्डी, शनिशिंगणापूर आणि पुणे असं शेड्यूल आहे. मग जमेल तसं ॲडजस्ट करायचंय, म्हणजे एका दिवसात 3 झालं तर ठीक आहे, नाही तर मग वणी उद्या करायचं असं ठरवलेलं आहे. बघू आता कसं होतंय. त्यामुळं 4 वाजता निघलोय, आता 5 मिनिटात जातो कस्टमरच्या लोकेशनवरती. मस्तपैकी वेळेवरती पोहोचलो आणि कस्टमरला सुद्धा कॉल केला तर कस्टमर सुद्धा 5 मिनिटात येत आहेत. म्हणजे आजची ट्रिप चांगली होती असं म्हणायला काही अडचण नाही. चला मित्रांनो, आता मस्तपैकी कस्टमरला पिकअप तर केलेलं आहे. आता आहे मी पुणे नाशिक हायवेला. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सजेशन देतो की अशा कुठल्या मोठ्या जर ट्रिपला निघायचं असेल ना, तर तुमच्या टायरमध्ये हवा आणि वायपरमध्ये पाणी आहे का हे नक्की चेक करा. नशिबाने मी रात्री गाडी वॉशिंग केली होती, त्याच्यामुळं माझ्या गाडीमध्ये वायपरचं पाणी फुल आहे. आणि आता काय झालंय, रस्ता ओला आहे, त्याच्यामुळं मोठ्या गाड्यांचे ते टायरचे शितुडे असतात ना, ते काचव येऊन पडतात आणि फक्त वायपर फिरून त्या गोष्टीला काही फरकच पडत नाही. त्याला दरवेळेस वायपरचं पाणी मारावं लागतं आणि पाणी आहे म्हणून ठीक आहे, नाही तर नसतं तर मग अवघड गोष्ट होती. त्याच्यामुळं नेहमी टायरमध्ये हवा आणि वायपरमध्ये पाणी नेहमी चेक करीत जा. आता वाजले 7 वाजून 20 मिनिटं आणि आता आपण पोहोचलो भीमाशंकरमध्ये. आता मी पण जातो, मला वाटतं गर्दी नसायला पाहिजे. बघतो आता गर्दी जर असली तर मी काय मंदिरात जाणार नाही, मुखदर्शन घेऊन माघारी येतो. आणि जर मोकळं असलं तर चांगलीच गोष्ट आहे. बघू आता काय होतंय. 1-1.5 वर्षानंतर आलो असून भीमाशंकरला आणि तुम्हाला सुद्धा सांगणं राहील माझं की जर भीमाशंकरला जर तुम्हाला निवांत दर्शन घ्यायचं असेल ना, तर असं ऑफ सीझनला येत जा, एकदम मोकळंच सापडतं मंदिर. नाहीतर श्रावणामध्ये किंवा सोमवारचं भरपूर गर्दी राहते आणि गर्दीमध्ये कसं आहे, मला तर ते कसं आहे दर्शन घेण्यापेक्षा ते नको वाटतं, का तर ते गज्जे गर्दी, कंजेस्टेड एरिया नको नको नको. आपलं निवांत दर्शन थोडं थांबून घ्यायचं, पण निवांत घ्यायचं, चांगलं राहतं ते. अगदी 5 मिनिटात दर्शन झालं, अजिबात गर्दी नव्हती, एकदम मोकळं मोकळं दर्शन. आणि कस्टमर माझे काय दिसलेच नाही, का तर मला वाटलं मी गाडी आयला मी पहिल्यांदाच ब्लॉग करतोय का काय मला माहीत नाही. लोक माझ्याकडे असे बघत आहेत की जसं काय मी हातात बॉम्बच घेऊन आलोय. तर जाऊ द्या, मी काय म्हणत होतो, हा कस्टमर मी पार्किंग लावूस तर मला वाटलं खाली आले, पण कस्टमर काय मला खाली दिसले नाही, वरती थांबले का काय मला काय सांगता यायचं नाही. मी तर दर्शन करून परत वर चाललोय, पण कस्टमर काय आढळले नाही मला. बघू आता, मला वाटतं आले असतील ते खाली, आमचीच जरा हुका चूक झाली असेल का तर मी त्यांना गेटवर उतरलो आणि पार्किंगला लावायला गेलो, तेवढ्यात कस्टमर तिथं दिसलेच नाही. मला वाटलं खालीच गेली. आता काय झालं काय मला पण नाही सांगता यायचं, बघू आता. 10-15 मिनिटातच दर्शन करून आता वरती मस्तपैकी गाडीत येऊन बसलोय. आता कस्टमर कधीही आले तरी काही अडचण नाही. आणि येता येता मस्तपैकी पेढा पण आणला 100 रुपयाचा, तर म्हणलं चला असू द्या सोबत प्रसाद म्हणून. तर आता बघू कस्टमर कधी येतात. भीमाशंकरवरून आता चाललो त्र्यंबकेश्वरला आणि भीमाशंकरच्या रोडलाच एक टोरेंटोचा मस्तपैकी CNG सापडलेला आहे आपल्याला. तर इथं गर्दी पण नाही आहे मस्तपैकी. तुम्ही जर कधी भीमाशंकरला येत असाल ना, तर हा पंप आपल्या राजगुरुनगरच्या रोडला लागतो. HPचा पंप आहे, HPचा आहे का कुठला आहे काय मला सांगता येत नाही, का तर इथं CNGच्या ह्याच्यावर दुसरंच नाव आहे, इकडे HPचा पंप आहे, काय मला कळना, पण चांगला पंप आहे. इथं गर्दी अजिबात नाही, जाताना पण नव्हती आणि येताना म्हटलं बरोबर, म्हणजे पुढं जरी लेट भेटला आपल्याला नाशिकपर्यंत तरी काय अडचण नाही. तसं म्हणा संगमनेरला भेटतो, आळेफाट्याला भेटतो, पण बघू आता भरून घेतो. ती 3 काड्या अजून CNG होता. सकाळी गाडी धुतली होती आणि गाडीची अवस्था बघा, पाऊस आला, पाऊस नाही आला पण ती रस्ता ओला होता त्याच्यामुळे सगळं झालं. आता थांबलोय नाश्ता करायला इथं मंचर फाट्यावर, मस्तपैकी नाश्ता करतो. आता वाजले तर 2:30 आणि आता मस्तपैकी पोहोचलोय त्र्यंबकेश्वरमध्ये. मस्तपैकी नाही म्हणता येणार का तर नाशिक ते त्र्यंबकेश्वर रोड इतका भंगार आहे, मला हे कळत नाही नाशिक प्रशासन, मला वाटलं पुणे प्रशासनच फक्त भंगारपणा करतं काय नो, पण ज्योतिर्लिंग आहे राव, नाशिक जिल्ह्याची ओळख आहे तरी पण. आणि नाशिकचा रोड म्हणजे कसं आहे, त्या रोडचं एकदम भगार बी नाही, म्हणजे एकदम खराब बी नाही आणि एकदम टॉप क्लास बी नाही. गाडीचा पाचवा गिअर पडला की आलाच खड्डा, आदळलीच गाडी, दाबा ब्रेक. म्हणजे आता हे नाशिकचे लोक चांगली ओळखत असतील की बुवा नाशिक त्र्यंबकेश्वर रोड कसा आहे. म्हणजे आता काय सांगू, डोकं खराब झालं माझं, पण ठीक आहे, चला असू द्या. मग आता वातावरण मस्त झालंय इकडं, पावसाचं वातावरण झालंय. थांबा तुम्हाला दावतो. मस्तपैकी धुकं आलंय इथं सगळे, मस्तपैकी गाड्या वगैरे पार्किंग, एकदम मस्त वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, एक नंबर. कस्टमर म्हटलेत की बा लय लेट होणार असेल तर डायरेक्ट जेवण करून टाकतो तुझ्या हिशोबाने, आमच्यासाठी थांबू नको. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये आता मला वाटतं गर्दी असेल बहुतेक थोडीफार, आता काय फिक्स सांगू शकत नाही. कस्टमर म्हणले जेवून घे तुझ्या हिशोबाने, कस्टमरनी पैसे पण दिले जेवायचा, म्हणजे काही अडचण नाही. कस्टमर पण एकदम चांगले आहेत, काहीच विषय नाही. सकाळ धरून म्हणजे जेवणासाठी, नाश्तासाठी, चहाला, झोपायला व्यवस्थित म्हणजे विचारपूस करतायत मला की तुझी झोप झाली का, नाश्ता करायचा का, असं तसं. म्हणजे एकदम चांगले कस्टमर आहेत. अशी विचारपूस केली आपल्याला पण जरा बरं वाटतं जरा मनाला, त्याच्यामुळे काही अडचण नाही. चांगले कस्टमर आहेत, एकच नंबर, चांगली ट्रिप होती असं म्हणू शकतोय. चला आता जेवण करून तर आलोय. आता कस्टमर कधी पण आले तरी काही अडचण नाही. थोडाफार पाऊस पण आला, थोडाफार म्हणजे भरपूर आलता. एका टेंट खाली जाऊन थांबलो होतो मी. तर आता बसतो, आराम करतो. कस्टमर कधी पण आले तरी आता बघू वणीला जायचं ठरते का काय होते, आराम करतो. चला आता एक तास मस्तपैकी झोप घेतली. कस्टमरचा फोन आलाय आता की निघायचंय. आता वाजलेत 5, बघू आता काय होतंय पुढं, काय ठरते. 8 वाजता ते त्याला रोपवे बंद होतं जणू. तर मग आता बघू काय होतंय. जर मुक्काम करायचं ठरलं तर मुक्काम करू, नाही तर मग जाऊ वणीला, बघू आता काय होतंय. 5 वाजलेत आता. मित्रांनो, CNG गाडी खरंच आउटस्टेशनच्या लायकीची नसते, हे पण बरोबर आहे. का तर आता काय पेट्रोलवर चालवायला परवडत नाही आणि CNG साठी कुठल्याही पंपावर गेलं तरी तेवढीच लाईन आहे. पुण्यात तर लागते, आता मुंबईमध्ये सुद्धा लाईनी असतात आणि बाहेर तर इतकी वाईट अवस्था आहे. आता नाशिकमध्ये 7-8 गाड्या नंबर आहे. मला वाटलं लागन 10-15 मिनिटात, आणि चांगला अर्धा पाऊण तास लागलाय मला नंबर यायला. आणि कस्टमरचा पण मूड ऑफ झाला. म्हणजे ते काय म्हणले नाही मला, पण ते आपल्याला समजून येतं ना की बुवा उगाच आपला टाइमपास चाललाय. पण आता काय पेट्रोलवर चालवायचं परवडत नाही. मलाच वाईट वाटलं, पण आता काय म्हणता, गव्हर्नमेंटने या गोष्टीवर जरा विचार करायला पाहिजे. तुम्ही ग्रीन CNG काय पेट्रोलवर टॅक्स वगैरे किती लावून त्याच्या पेट्रोलच्या किमती किती वाढवल्यात, तर निदान काहीतरी त्याला CNG option आहे तर त्याच्यावर निदान काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर तसं वाढवलं पाहिजे. काय आता काय म्हणणार. मित्रांनो, हा मॅप पहा. आता हा जो सरळ रोड आहे ना वणीचा, तो स्लो दाखवतोय आणि इकडून जो फिरून दाखवतोय रस्ता तिथं 5 मिनिटं फास्ट दाखवतोय. म्हणजे आता तर इथं 80 किलोमीटर भरतंय पण 5 मिनिटं लवकर जातंय, आणि इथं 7 मिनिटं दमाने जातंय पण 65 किलोमीटर भरतंय. तर कुठल्या रूटनी जायला पाहिजे? आता ओला उबेर असतं तर ते फास्टचा रूटच दाखवतं, पण आता ही गाडी किलोमीटरवर आहे आणि जर लांबून घेतलं तर कस्टमर म्हणायला बसलेत किलोमीटर वाढवण्यासाठी फिरवून घेतलं, तर काय करायला पाहिजे तुम्ही कमेंट करून सांगा बरं. अशा वेळेस मी काय करत असतो, कस्टमरलाच विचारून घेतो की बाबा कुठून जायचं, त्याच्यामुळे टेन्शनच राहत नाही. आणि मला वाटतं सरळ रोड घेतलेला सोपा पडन, म्हणजे कसं असतं ते किलोमीटर कमी होतं. सकाळी मी त्या वेळ झालं
आले.
आता वाजलेत 10:30 आणि आम्ही पोहोचलो सप्तशृंगी गडावर. इतकं फॉग लागलं आयुष्यभर. लोणावळ्यामध्ये मी इतक्या ट्रिपा मारल्या तर महाबळेश्वरला इतक्या वेळा गेलोय, पण इतकं फॉग मला कधीच लागलं नाही. त्यातून अनोळखी रोड, म्हणजे एक टाइम तर असं आलं की आता काही दिसतच नाही, जागेवरच गाडी थांबवली मी. तर म्हणजे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता. इकडनं इकडनं वाव, महाराष्ट्र शासन रोपवे योजना लय भारी, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स. कोणत्याच बसायचं, हे ड्रायव्हरचंही वाटतं पण. वाव, एकदम अप्रतिम अनुभव. फर्स्ट टाइम रोपवे मध्ये बसलो होतो मी. मी फक्त इथून मागं टीव्ही मध्ये आणि मोबाईल मध्ये बघितलंच होतं की रोपवे काय भानगड असते. एकदम मस्त अनुभव होता, नाद नाही करायचा. आईला मी लईच नशिबवान गड्या, फर्स्ट टाइम दर्शन आणि इतकं निवांत दर्शन, म्हणजे कोणीच नाही, मोकळंच मंदिर. एकदम निवांत दर्शन झालं, काय गर्दी नाही काय नाही, मग निवांत. आणि इथं आल्याच्या नंतर आम्ही तसं तर मुक्काम करायच्या उद्देशाने चालतो, म्हणजे मला पण एक मला वाईट वाटत होतं की बाबा माझ्यामुळं लेट झालं इथं यायला, आणि इथं येऊन मुक्काम करायचं नियोजन होतं आमचं की बाबा CNG भरायला लेट झालं, त्याच्यामुळं मंदिर तर बंद झालं असेल का. तर कस्टमरनी गुगलवरून माहिती काढली होती की 8:30 वाजता मंदिर पण बंद होतं आणि रोपवे पण बंद होतं, त्यामुळे आम्हाला वाटलं बंदच झालंय. त्याच्यामुळे इथं येऊन मुक्काम करायचा होता. आणि इथं हॉटेलची चौकशी करत असताना आम्हाला समजलं की मंदिर 12 वाजेपर्यंत चालू आहे. आज काहीतरी दिवाळीच्या सुट्ट्यानं निमित्त त्यांनी टायमिंग वाढवलं होतं, तर 12 वाजता चालू आहे. आणि इतकं मोकळं दर्शन झालं, एकदम चांगली गोष्ट झाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कस्टमर, म्हणजे स्पेशली मराठी कस्टमर असतात ना, त्यांना मला काय भानगडे काय नको, पण आपुलकी जास्त वाटते. म्हणजे तुम्ही हा फोन रेकॉर्डिंग ऐका आधी.
हॅलो.
अरे शुभम, येणार आहेस का वर?
हो, येणार आहे, येणार आहे. माझं पण काढा तिकीट.
काढू ना तिकीट? हां, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
हां.
म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कस्टमर इतकी माझी विचारपूस करत होते ना, हे बघून मला जरा खरंच मनापासून जरा बरं वाटलं. त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर. आणि खाली आल्याच्या नंतर सुद्धा कसं आहे की बा काही काही कस्टमरला काही फरकच पडत नाही की आपला ड्रायव्हर गाडीत झोपू द्या, त्याला उद्या दिवसभर गाडी चालवायची, त्याचं काही टेन्शन नसतं. पण ह्या सरांनी माझ्यासाठी स्पेशल हॉटेलवाल्याला ते बोलून दाखवत होते की ड्रायव्हरला जागा असेल तरच तुमची रूम आम्हाला बघायची, नाही तर आम्हाला तुमची रूमच नको. ह्यासाठी आम्ही 1.5 तास फिरलो. एक हॉटेलवाला मला म्हटला की बा हो, 3-4 ड्रायव्हर त्यांच्याच गाडीत झोपलेत, ड्रायव्हर नेहमी गाडीतच झोपतात, आमच्याकडे ड्रायव्हरसाठी काही सोय नाही. कस्टमर म्हटले ठीक आहे चालतंय, आम्हाला तुमची रूमच नको. तर तिथून मग तो हॉटेलवाला रूम ड्रायव्हरसाठी जागा पण अवेलेबल करून द्यायला तयार झालता, पण कस्टमरला ती रूम पटली नाही म्हणून ती आम्ही घेतली नाही. तर आता खाली येऊन मस्तपैकी इथं माझ्यासाठी जागा पण हॉटेलवाल्याने अवेलेबल करून दिली आणि कस्टमर पण निवांत थांबले. तर आणि तुमच्यापैकी जर कोणी कस्टमर असेल ना, तर म्हणजे ॲज अ कस्टमर म्हणून तुम्ही जर कुठं ट्रिप घेऊन जाणार असाल ना, तर तुम्ही जर हॉटेलवाल्याला शब्द दिला ना, शब्द टाकला ना असा की तुम्ही जर ड्रायव्हरसाठी जागा झोपण्यासाठी जागा देत असाल तरच आम्हाला तुमची रूम पाहिजे, नाही तर रूम नको. ते कस्टमर वाचवण्यासाठी ड्रायव्हरसाठी जागा अवेलेबल करून देतात. ड्रायव्हरला स्पेशल रूम पाहिजे नसती पाहिजे, फक्त एक झोपण्यासाठी एक कम्फर्टेबल स्पेस पाहिजे असतो. आणि बऱ्यापैकी हॉटेलवाल्यांकडे तो असतो, पण ते उघड नाटकं करतात. आता मी म्हणजे असं बऱ्याच वेळा कस्टमरला सांगतो, म्हणजे मी अशा ट्रिपा भरपूर मारलेल्या आहेत, फक्त कस्टमरला सांगतो ट्रिप ठरवताना की बा तुम्ही ज्यावेळेस रूम ठरवायला जाताना त्यावेळेस असं म्हणा नक्की, का तर एकदा रूम ठरवल्यावर मग हॉटेलवाल्याने उडवीची उत्तर देतात, नाही नाही ड्रायव्हरसाठी जागा नाही झोपायला. त्याच्यामुळं रूम ठरवतानाची ही गोष्ट तुम्ही ड्रायव्हरला पण एकदा बजेटमध्ये घेत जा, हेच सांगायचं आहे मला. ओके, कस्टमर पण खूप चांगले येतं आणि आता निवांत झोपतो मी, बाकी सगळं उद्या.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आलोय शिर्डीमध्ये. मस्तपैकी 5 वाजता उठून मस्तपैकी 5:30 वाजता आपण तिथून निघलो होतो. तिथं मला वाटतं यायला 9:30 वाजल्या, 9:30 नाही किती वाजले, 8:30 वाजल्या होत्या. CNG पंपावर यायला मला 9:30 वाजल्या. तर आता CNGच्या लाईनीत थांबलोय. मस्तपैकी कस्टमर गेले दर्शनाला, आपण थांबलोय CNGच्या लाईनीमध्ये. CNGचं काही खरं नाही. न सकाळी बी काय विषय झाला तुम्हाला सांगतो की का निवांत अशी झोप लागली मस्तपैकी बेडवर, का तर त्यांनी अवेलेबल करून दिली ती जागा आणि कंटाळा पण भरपूर आला होता. आणि कस्टमरनी एकदा आवाज दिला आणि मी जागलोच नाही. कस्टमर निघायचे टायमी आले आणि उरकलं का नाही, अरे बापरे म्हणलं मला तर जागच नाही आली. कस्टमर अगोदर मला आवाज देऊन आलतं गेलतं बरं का, पण तिथं चेकआउट करायला सारखी माणसं यायची, मी लक्षच नाही दिलं. तर कस्टमर जायच्या टायमी आले म्हणजे उरकलं नाही म्हणलं नाही. तर मग तिथून पुढं मग आंघोळ वगैरे केली आणि मग इकडं आलो तुम्ही. त्या बाबतीत कस्टमरचं खरंच म्हणावं लागेल का तर अशा वेळेस कस्टमर थांबत नाहीत. म्हणजे कितीतरी वेळा असं झालंय की बा आम्हाला ऐन टायमिंगला मुंबईची ट्रिप पडली आणि जेवायचं असतं किंवा CNG भरायचं असतं, त्यावेळेस कस्टमर अजिबात थांबतच नाही. कस्टमर म्हणतात तो तुझा प्रॉब्लेम आहे. तर असं फार क्वचित कस्टमर असतात जे ड्रायव्हरची बाजू पण एक समजून घेतात. मला वाटलं की बाबा आंघोळ वगैरे करायला आता चान्सच मिळणार नाही, फक्त फ्रेश होऊन निघावं लागेल. पण कस्टमर माझ्यासाठी आंघोळ करूस तर पण थांबले. म्हणजे एक सहकार्य केलं त्यांनी असं म्हणू शकतो आपण. आता तुम्ही म्हणता की ह्या कस्टमरचे जरा तू जास्तच बाजू वाढतोय, पण तसं नाही मित्रांनो. मी असे असे कस्टमर बघितले जे ड्रायव्हरला अजिबातच समजून घेत नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी की जर 7 वाजता जर पुण्यातून पिकअप असेल आणि मुंबईची ट्रिप असेल ना, तर मुंबईला जायला आपल्याला 10-11 वाजतात आणि 7 वाजता पिकअप आहे म्हणल्यावर भरपूर ड्रायव्हर जेवणच करून येत नाहीत. तर जे काही चांगले कस्टमर असतात ते फूड मॉलला थांबतात. एखादा कस्टमर जर म्हणलं ना माझी मीटिंग आहे का, तर ड्रायव्हर म्हणलं ना तर ते म्हणतात ते तुमचा प्रॉब्लेम आहे, ते तर आम्हाला सांगू नका, आम्हाला अर्जंट मीटिंगला जायचंय. आणि बरेच ड्रायव्हर दबावापोटी तसेच मुंबईला जातात. म्हणजे असे पण ड्रायव्हर असतात. काही काही लोकांना गाडीमध्ये CNG नाही, गाडी पेट्रोलवर चालली तरी काहीच फरक पडत नाही. ते त्यांना ड्रायव्हरचं दुःख दिसतच नाही की बाबा ड्रायव्हरला पेट्रोलवर चालवाय परवडत नाही. ते तासभर फूड मॉलला घालवतात, पण 15 मिनिटं CNG पंपावर त्यांना वेट करू शकत नाही. असे पण कस्टमर असतात. त्याच्यामुळं मी म्हणजे ड्रायव्हरला समजून घेणारे कस्टमर असले ना की जरा मनापासून जरा बरं वाटत. अगं 10-15 गाड्या येतो आणि पुढं तुम्हाला दिसतंय हो का CNG, आणि CNG साठी गाडी इथं ऑनलाईन CNG नाही बघा, हो का CNG ची गाडी दिसली का? <laughs> बरं तरी कस्टमरला सोडून आलो मी जागेवर. आणि इथं कवर पण थांबा, आता काही टेन्शन नाही. नाही तर कस्टमर काल जरा मूड ऑफच झाला होता माझा पण, नाही तर म्हणलं आज बी नको तसं व्हायला, त्याच्यामुळे मी त्यांना तिथं सोडून आलो. आणि आता कवर पण थांबलं तरी काही अडचण नाही.
हॅलो.
झालं दर्शन?
हा, दर्शन झालं. तू जिथं आम्हाला सोडलेलंस ना तिथंच आम्ही बरोबर थांबतोय.
बर बर, पण मला अजून नंबर यायला 20-25 मिनिटं लागत राव. इथं लय गर्दी आहे CNG पंपावर. मग तसंच येऊ का काय करू?
किती लांब आहेस, किती लांब आहेस?
अजून 5-6 गाड्या पुढे आहेत.
नाही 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 नाही, तू किती किलोमीटर लांब आहेस?
इथून 10 किलोमीटर तरी असेल, 10 कमी असेल थोडं, 8-9.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. किती वेळ लागेल तुला?
इथं अजून CNG पंपावर 10-15 मिनिटं जातील.
ओके ओके ओके, चालतंय. आणि याला एक 10 मिनटं.
हो हो,
ठीक आहे, चालतंय चालतंय. इथं आलास की फक्त फोन कर.
Okay okay okay.
हां हां.
अरे बापरे, कस्टमरचं दर्शन पण झालं, पण अजून आमचा CNGला नंबरच नाही आला. अजून 5-6 गाड्या आहेत पुढं. पण आता काय करावं, मला तर टेन्शन आलंय, जाऊ का काय असत, पण नको, पेट्रोलवर जायला परवडत नाही. कस्टमर म्हणते ठीक थांबतो म्हणले, मग मला वाटतं थांबलेलं सोपं पडन का तर CNGची येईन आता 5-6 मिनिटात नंबर येईन, बघू. उरकनात राव, पुण्यासारखा CNG उरकीत नाही इथं, अवघड आहे. CNGची ताकद दाखवतो तुम्हाला मी. <laughs> इतकं स्लो काम चालू आहे इथं. एकच म्हणजे ही आहे नोझल आहे भरायला आणि एक रिक्षासाठी, आणि प्रेशर डाऊन आहे का काही सांगता येत नाही, पण इतक्या स्लो CNG भरीत येत, हालतच नाही. तुम्हाला जर कुठला बिझनेस करावा हे जर सुचत नसेल ना, की बाबा रिस्क वाटत असेल की बाबा एखादा बिझनेस केला नाही धंदा झाला तर काय होईल, तर तुमच्यासाठी सजेशन आहे की तुम्ही CNGचा पंप टाका. तुम्हाला कस्टमर शोधायची गरजच नाही. तुम्ही कुठं बी कोपऱ्यात CNG pump टाका, तुम्हाला स्वतः कस्टमर तुमच्याकडे येणार शोधत शोधत कुठेही CNG pump. <laughs> इतकी वाईट अवस्था आहे CNGची, म्हणजे आता काय सांगू. याला म्हणते दुष्काळात 13वा महिना, नेमका नंबर यायचा आणि टू व्हीलर झाली CNG भरायला. आता ह्याला 1-2 मिनिटं जातील. नो ड्रायव्हरचं दुःख एकदा लक्षात घ्या, इतका संघर्ष करून CNG भरला आणि दुःख इथं संपलं नाही माझं. सकाळ धरून मी गाडी चालवतोय आणि मी अजून नाश्ता नाही केला आणि कस्टमरचं दर्शन तर झालेलं आहे. आता कस्टमर तिथून मला फोन आलता की प्रसादालयामध्ये ये, आम्ही तोपर्यंत नाश्ता करतो, आणि मी जाईपर्यंत कस्टमरचा राईट नाश्ता होईन आणि मी तसाच उपाशी. तर मला वाटतंय की बुवा जाता जाता केळी नाही तर फळं वगैरे काहीतरी घेतो, जाता जाताच गाडीमध्ये खातो. म्हणजे ड्रायव्हरचं स्ट्रगल दिसून येतं या व्हिडिओमधून. असं म्हणतो आता सगळं बरोबर होतंय बरं का, म्हणजे CNGचा हा एक पॉईंट जर सोडला ना तर सगळं बरोबर होतंय, पण CNG तिथंच खटकत आहे. का तर कस्टमरचं पण त्यामध्ये चुकी नाही, ड्रायव्हरची बी चुकी नाही. ड्रायव्हरला बी मस्त वाटतं की बुवा सगळं वेळेमध्ये व्हावं, आणि कस्टमरला बी वाटतं की बुवा उगाच फालतू टाइमपास चालू आहे. म्हणजे आता काय म्हणणार, यामध्ये चुकी कोणाची असेल ना तर सर्वस्वी गव्हर्नमेंटची चुकी आहे. का तर एक काळ होता जेव्हा टुरिस्ट गाड्यांमध्ये सगळ्या म्हणजे डिझेलचं राज्य होतं, डिझेल गाड्या असायच्या, नो टेन्शन राहायचं.
आणि डिझेलवरून CNG वर येण्याची वेळ फक्त गव्हर्नमेंट मुळे झालेली आहे का तर BS6 आणलं त्यांनी, नवीन नवीन नियम आणले, त्यानुसार इन्फ्रास्ट्रक्चर तसं तयार केलं नाही. आणि बघा ना, आता तुम्ही म्हणताय CNG environment friendly असतो, तर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायचं काम आहे ना. म्हणजे बघा ना, एक काळ होत्या का नाही डिझेल गाड्या टुरिस्ट मध्ये सगळ्या, आता 90% गाड्या CNG झाल्यात. तर त्यांना CNG पुरवण्याचं काम हे गव्हर्नमेंटचं आहे का रे? आता आम्ही पेट्रोलवर चालू शकतो, पण पेट्रोलवर चालवल्यावर आम्हाला काही ढेकळं सुद्धा शिल्लक राहत नाही भाड्यामध्ये शिल्लक. त्याच्यामुळे नाईलाजाने आम्हाला CNG वरतीच चालवावं लागतं, तिथं तेवढा वेट करावाच लागतो. आमची सुद्धा काही पर्सनल इच्छा नसते की बा CNG वर गाडी चालवा. CNG वर गाडी चालवताना पिकअप वगैरे बराच फरक पडतो. पेट्रोलवर गाडी चालवा सुद्धा मस्त वाटत आहे, पण कुणाची इच्छा नसते की बा चांगली मजा सोडून उगा CNG वर तास तासभर वेट करायची. पण आता नाईलाज आहे आणि याचा सर्वस्वी जबाबदार गव्हर्नमेंटच आहे. आता वाजले ते 1 आणि आता आलो तर शनी शिंगणापूरमध्ये मस्तपैकी दर्शन होईल अशी अपेक्षा तर आहे. बघूया आता काय, माझा पण फर्स्ट टाइम आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की आपला जो फ्री टोल नाका असतात ना, त्यात जर आपण टोलच्या लाईनीत घुसलो तर काय होतं, तर काहीच होत नाही. 0 रुपये टोल कटतो. 0 रुपये टोल कटल्याचा मेसेज सुद्धा आला, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता पुणे नगर हायवेचा जो आपला फ्री टोल असतो ना, तर मी फ्रीच्या लाईनीत घुसलोच नव्हतो, टोलच्या लाईनीत घुसलो तर 0 रुपये टोल जातो, म्हणजे असा मेसेज येतो आपल्याला ऑफिशियली.
हाय एव्हरीवन, खरंच आमचा खूप छान प्रवास झाला. 2 दिवसांसाठी आम्ही प्लॅन केला होता आणि ॲक्च्युली आमचा हा प्लॅन कम्प्लिटली बॅकपॅक प्लॅन असल्यासारखं झालेलं. म्हणजे कुठलंच आम्ही हॉटेल बुक केलं नव्हतं किंवा कोणत्या डेस्टिनेशनला जायचं आहे आणि कधी जायचं आहे आणि किती वेळात पोचू हे सुद्धा माहीत नव्हतं. बट थोडाफार एक्सपिरियन्स शुभमला असल्यामुळे त्यांना पण थोडंसं गाईड केलं आणि आम्ही पण थोडंसं प्रेडिक्ट केलं की बाबा एवढ्या एवढ्या वेळात आम्ही तिथंपर्यंत पोचू आणि खरंच खूप छान सेफ ड्रायव्हिंग झालं आणि सुखरूप आम्ही घरी पण पोहोचलो. माझं फक्त तुम्हाला सर्वांना एकच विनंती असेल की तुम्ही म्हणजे मी ड्रायव्हर पण म्हणू शकत नाही, बट ड्रायव्हरला तुम्ही ॲज अ फ्रेंड कन्सिडर करून जर का तुम्ही प्रवास करत असाल ना, तर खरंच तुमचा खूप छान प्रवास होतो. माझं तुम्हाला सर्वांना एकच मेसेज असेल की तुम्ही ड्रायव्हरला जपा, तुम्ही स्वतःला जपल्यासारखं आहे.
Okay, thank you.
Thank you.
तर आत्ता वाजले 8:30. कस्टमरला ड्रॉप केले मस्तपैकी. चांगली ट्रिप झाली. कस्टमर पण खूप चांगले होते. खूप खूप धन्यवाद सर परत एकदा. आणि हा ट्रिपचा खर्च मी सांगतो, 365 रुपयाचा टोल गेला. आणि CNGचा पहिल्यापासून खर्च सांगतो मी, 582 रुपयाचा भीमाशंकर रोडला मी CNG भरला होता. 630 रुपयाचा नाशिकमध्ये CNG भरला, 684 रुपयाचा शिर्डीमध्ये CNG भरला आणि 619 रुपयाचा शिरूरमध्ये CNG भरला. आणि अजून अर्धी टाकी गाडीमध्ये CNG तसाच आहे. तर CNG सगळा मिळून झालाय माझा 2515 रुपयाचा आणि अर्धी टाकी CNG तसाच आहे, म्हणजे 2200-2300 रुपयाचा CNG ह्या ट्रिपला गेलाय. आणि 315 नाही, 365 रुपयाचा टोल गेलाय ह्या ट्रिपला. म्हणजे असं मिळून 2500च्या आसपास खर्च झालेला आहे. तर ट्रिप पण चांगली झाली आणि कस्टमर पण चांगले होते. आणि 885 किलोमीटर गाडी झाली 2 दिवसामध्ये आणि वेळेत सगळं कव्हर झालं. आणि नशिबाने आम्हाला सप्तशृंगी गडावर मंदिर चालू भेटलं आणि वेळ पण लागला नाही, भीमाशंकरला पण वेळ लागला नाही. आणि म्हणजे सगळं टायमिंगमध्येच झालं. फक्त CNG साठी थोडंफार इकडे तिकडे झालं, पण ओके, ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही. कस्टमर पण शेवट हॅपी होते आणि मी सुद्धा हॅपी आहे, हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि माझी गाडी जर तुम्हाला भाड्यासाठी लागत असेल तर हा नंबर देतोय मी स्क्रीनवर, ह्याच्यावर फक्त व्हॉट्सअप कॉल करा. आणि गाडी घेण्यासाठी मला फोन करू नका, मी फोन उचलतच नाही, फक्त व्हॉट्सअपच करा. गाडी पाहिजे असेल तर मी रिप्लाय नक्की करेल. धन्यवाद.